मासेमारी बोटीचा अपघात, पालघर जिल्ह्यातल्या 4 मच्छीमार खलाशांचा बुडून मृत्यू. समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या गुजरातमधल्या नामे निराली या बोटीचा मासेमारी करून परतत असताना अपघात झाला. या अपघातात पालघर जिल्ह्यातल्या झाई इथल्या 4 मच्छीमार खलाशांचा बुडून मृत्यू झाला. गुजरातमधली नामे निराली ही बोट 18 फेब्रुवारीला 10 खलाशांसह खोल समुद्रात मासेमारीसाठी गेली होती. मात्र ती परतत असताना या बोटीचा भीषण अपघात झाला. या अपघातात पालघर जिल्ह्यातल्या घोलवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या झाई इथल्या 4 खलाशांचा बुडून मृत्यू झाला. तर याच भागातल्या 2 खलाशांना जखमी अवस्थेत बाहेर काढण्यात गुजरात सरकारला यश आलंय. अक्षय वाघात, अमित सुरम, सूरज वळवी, सूर्या शिंगडा अशी 4 मयत मच्छीमार खलाशांची नावं असून अनिल वांगड आणि जलाराम वळवी अशी जखमी अवस्थेत बाहेर काढण्यात आलेल्या खलाशींची नावं आहेत. या अपघातात एकाच परिसरातल्या तब्बल 4 जणांचा मृत्यू झाल्यानं परिसरातून सध्या हळहळ व्यक्त होती आहे. पालघरच्या ग्रामीण भागातले शेकडो खलाशी हे रोजगारासाठी गुजरातमधल्या मासेमारी बोटींवर खलाशी म्हणून काम करतात. मात्र या दुर्घटनेनंतर त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला.